नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या सोफिया जिल्ह्यातील पोलीस चौकीवर काल रात्री केला दहशतवाद्यांनी हल्ला, एक पोलीस शहीद तर एक जखमी. केंद्रीय गृहमंत्री आज करणार राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्याचा दौरा, पश्चिम सीमेवरच्या सुरक्षा यंत्रणेचा घेणार आढावा. तीन तलाक प्रथेला केंद्र सरकारचा विरोध, सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर. भारतीय हवाई दलाचा 84वा स्थापना दिवस, पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. भारत न्यूझीलंड दरम्यान आजपासून तिसरा आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामना रंगणार, भारत मालिकेत 2-0 आघाडीवर. आणि हौती इथे आलेल्या मॅथ्यू वादळामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 842 वर, फ्लोरिडामध्ये आपत्कालीन स्थिती जाहीर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधील सोफिया जिल्ह्यात एका पोलीस चौकीवर काल रात्री दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात एक पोलीस शहीद झालाय तर एक पोलीस जखमी झालाय. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काल रात्री उशिरानं सोफियाच्या जामनगर पोलीस चौकीवर दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळीबार सुरू केल्यावर दहशतवाद्यांनी पळ काढला. परिसराची नाकाबंदी करण्यात आली असून शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आज राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. ते पश्चिम सीमेवरील सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेण्यासोबतच जवानांशीही चर्चा करणार आहेत. राजस्थानचे गृहमंत्रीही या दौऱ्यात सिंग यांच्यासोबत राहणार आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानची संपूर्ण सरहद्द डिसेंबर 2018 पर्यंत सील करण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल दिली. केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजस्थानमध्ये जैसलमेर इथे राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्यासह पंजाब, गुजरात आणि जम्मू काश्मीर या पाकिस्तानच्या सीमावर्ती राज्यांच्या गृहमंत्र्यांशी आणि सुरक्षा अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तिथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा आढावा घेतलाय. या चार राज्यांमध्ये सरहद्दीवर तैनात असलेल्या सीमा सुरक्षा दलाकडून दिल्या जाणाऱ्या प्रत्येक इशाऱ्याची दखल घ्यावी आणि त्याकडे कोणत्याही प्रकारे दुर्लक्ष करू नये, असे निर्देश या राज्यांना दिले आहेत, असं राजनाथ सिंग यांनी यावेळी सांगितलं. गोव्यामध्ये 15 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स परिषदेत भारत दहशतवादाचा मुद्दा प्रामुख्याने मांडणार आहे. दहशतवादाचा सामना करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्यासाठी भारत ब्रिक्स देशांना आवाहन करणार आहे. दहशतवाद्यांना आश्रय आणि शस्त्रास्त्र पुरवणाऱ्या देशांविरोधात कारवाई करण्याबाबतही परिषदेत चर्चा होणार आहे.
अशा देशांवर दबाव निर्माण करण्याचा भारताचा प्रयत्न राहणार आहे. 2 दिवसीय ब्रिक्स परिषदेत जागतिक आर्थिक आणि राजकीय परिस्थितीबाबतही चर्चा करण्यात येणार असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव अमर सिन्हा यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. या परिषदेत दहशतवादाबद्दल प्रामुख्यानं चर्चा होणार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. तीन तलाक आणि बहुपत्नीत्वाच्या प्रथेला विरोध असल्याचं केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलंय. लैंगिक समानता आणि धर्मनिरपेक्षता याचा हवाला देत या प्रथा मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत असल्यानं त्याचा पुन्हा विचार करण्याची गरज केंद्रानं व्यक्त केली आहे. विधी आणि न्याय मंत्रालयानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात लैंगिक समानता, धर्मनिरपेक्षता, आंतरराष्ट्रीय करार, धार्मिक रीतिरिवाज, इस्लामिक देशांमधील कायदे यांचा उल्लेख करून तलाक प्रथा, निकाल, हलाला आणि बहुपत्नीत्वाची प्रथा मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत असल्याचं स्पष्ट केलं आहे. या प्रथांमुळे महिलांचं शारीरिक आणि मानसिक शोषण होत असल्याच्या मुद्द्याकडेही लक्ष वेधण्यात आलं आहे. भारतीय हवाई दल 84वा स्थापना दिवस आज साजरा करत आहे. 8 ऑक्टोबर 1932 रोजी भारतीय हवाई दल विधेयक मंजूर झाल्यानंतर हवाई दल अस्तित्वात आलं. 1 एप्रिल 1954 रोजी भारतीय नौदलाचे सदस्य एअर मार्शल सुब्रतो मुखर्जी यांनी पहिल्यांदा प्रथम भारतीय हवाई दल प्रमुख कार्यभार स्वीकारला होता. भारतीय हवाई दलात 5 विभाग आहेत. पश्चिम विभाग, त्याचं मुख्यालय नवी दिल्लीत आहे. अलाहाबादमध्ये केंद्रीय विभाग, शिलाँगमध्ये पूर्व विभाग, जोधपूरमध्ये पश्चिम विभाग आणि तिरुअनंतपुरममध्ये दक्षिण विभाग आहे. गेल्या 8 दशकात हवाई दल कोणत्याही प्रकारच्या हल्ल्याशी सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. हवाई क्षेत्राची सुरक्षा आणि आपत्कालीन मदत करण्यात हवाई दलानं विशेष प्रावीण्य संपादन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हवाई दलाच्या 84व्या स्थापना दिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शिक्षण, आरोग्य, सिंचन, वीज, कृषी, उद्योग अशा क्षेत्रात केंद्र आणि राज्य सरकारनं गेल्या अवघ्या 2 वर्षात जे उल्लेखनीय काम करून दाखवलंय ते गेली 50 वर्ष सत्ता उपभोगणाऱ्यांना करून दाखवता आलं नाही. विरोधकांनी कितीही आरडाओरडा केला तरी खरी गोष्ट लोकांना माहीत असल्यानं ते या आरडाओरडीकडे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे विरोधक अस्वस्थ झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. हिंगोलीमध्ये भाजपानं आयोजित केलेल्या शेतकरी आणि महिला मेळाव्यात ते बोलत होते. प्रधानमंत्री पीक विमा योजना कार्यान्वित झाल्यानं खऱ्या अर्थानं दुष्काळ पीडितांना न्याय मिळालाय. 10 वर्षात विम्याचे केवळ 4,000 कोटी शेतकऱ्यांना दिले गेले, पण आम्ही मात्र एका वर्षात 4,700 कोटी रुपये दिलेत. याआधीच्या सरकारनं 70,000 कोटी रुपये खर्च करून केवळ 1% सिंचन कार्य केलंय, मग एवढे पैसे गेले कुठे, असा सवालही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. आमच्या सरकारला 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत राज्यातली 20,000 गावं कायमची दुष्काळमुक्त होतील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
डॉक्टर आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचं आयुष्य निरामय करण्याचा राज्य सरकारचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते अकोला येथे सुपर स्पेशालिटी रुग्णालयासह विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी काल बोलत होते. हवामान बदलांमुळे आजारांची आव्हानं वाढली असून शेतकरी आणि शेतमजुरांना तो खर्च परवडणारा नाही हे लक्षात घेऊन हा उपक्रम सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या नोव्हेंबरमध्ये सुरू होणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य अभियानाच्या कक्षेत निरनिराळ्या 1200 आजारांचा समावेश असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, पालकमंत्री डॉ रणजित पाटील उपस्थित होते. वाशिममध्ये 235 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचंही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी भूमिपूजन झालं. नागपूर, ठाणे आणि पुणे महानगरपालिकांच्या प्रभाग आरक्षणाची सोडत काल जाहीर झाली. नागपूर महानगरपालिकेत प्रभागांची पुनर्रचना झाल्यानंतर इथे 38 प्रभागांमध्ये 151 वॉर्ड आहेत. महिलांसाठी 80 वॉर्ड आरक्षित ठेवण्यात आले आहेत. अनुसूचित जातींना एकूण 30, त्यात महिलांसाठी 15, अनुसूचित जमातींना 12 तर इतर मागासवर्गीयांसाठी 41 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 68 जागांची निश्चिती जाहीर झाली आहे. ठाणे महानगरपालिकेत 33 प्रभागात 131 जागांसाठी पुढची निवडणूक होईल. 35 जागा इतर मागासवर्गीय, 9 अनुसूचित जातींना, 3 अनुसूचित जमातींना तर 66 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. या आरक्षणाच्या सोडती म्हणजे निव्वळ धुळफेक असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी काल घोषणाबाजी करत बहिष्कार घातला. पुणे महानगरपालिकेच्या एकूण 162 जागांपैकी अनुसूचित जातीत 12, अनुसूचित जमातींसाठी 2 आणि इतर मागासवर्गीयांसाठी 44 जागांचं आरक्षण निश्चित झालंय. निम्म्या म्हणजे 81 महिला नगरसेविका पुण्यातून निवडून येऊ शकणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यात लोकनेते सदाशिवराव मंडलिक स्मृती पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यपाल DY Patil होते. यावेळी मंडलिक स्मृती पुरस्कार विजेते हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार यांनी भविष्यात पाण्याचं नियोजन काळाची गरज असल्याचं सांगितलं. माणसं शिकलेली नव्हती, त्यांच्याजवळ पैसा नव्हता, त्यावेळी माणसं माणुसकी जपत होती, म्हणून आम्ही निसर्ग सांभाळत होतो. शिकून साक्षर झालो आणि झऱ्याचं पाणी 200 फूट खाली नेलं. पाण्यासाठी संघर्ष सुरू असल्याचं पवार यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी पाण्याचं केलेलं नियोजन, जलसंधारणाचं केलेलं काम, महसुलाची लावलेली शिस्त आपण विसरलोय. आपण प्रेरणा घेतली मात्र कृतीमध्ये कमी पडल्याची खंत पवार यांनी यावेळी व्यक्त केली. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं महाराष्ट्र आणि गोवा या राज्यांमध्ये क्षेत्रीय प्रचार अभियानाची सुरुवात झाली आहे. या अभियानाअंतर्गत नवजात शिशु, गरोदर स्त्रिया, माता, किशोरवयीन मुलं आणि मुली यांना सुदृढ आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून शिरपूर इथल्या वकवाड या गावात अभियानाची सुरुवात झाली. या अभियानाचं उद्घाटन शिरपूरचे आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते झालं.
केंद्र सरकार ग्रामीण तसंच आदिवासी भागातील नागरिकांसाठी विविध योजना राबवत असून त्याचा फायदा जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असं आवाहन पावरा यांनी यावेळी केलं. ग्रामीण जनतेला वैद्यकीय सोयीसुविधा वेळीच पोचवाव्यात यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचंही ते म्हणाले. क्षेत्रीय प्रचार कार्यक्रमाअंतर्गत अनेक स्पर्धा, मार्गदर्शनपर शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्याजवळच्या तळेगाव दाभाडे इथल्या चंद्रकिरण काव्यमंडळ आणि साहित्यिक कट्टा यांच्या वतीनं कवी केशवसुत यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्या कवितांवर आधारित काव्यांजली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साप्ताहिक अंबरचे संपादक सुरेश साखळकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचं हे पहिलंच वर्ष होतं. यावेळी दत्तात्रय मेंढी, श्रीकृष्ण पुरंदरे यांनी केशवसुत यांच्या कविता सादर केल्या. कवी केशवसुत हे बंडखोर कवी म्हणून प्रसिद्ध होते, पण ते त्यांच्या कवितांच्या माध्यमातून समाजातल्या रूढी परंपरांसमोर आपल्याशिवाय त्यांनी मुक्त छंदामध्ये कविता सादर करून लोकांना सकारात्मक गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी दिली, असंही ते यावेळी म्हणाले. सणासुदीच्या काळात ग्राहकांना वेगवेगळ्या वस्तू पनवेल इथे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं पनवेल शहरात कालपासून आपली ग्राहक पेठचं आयोजन करण्यात आलंय. या ग्राहक पेठेचं वैशिष्ट्य म्हणजे महिला बचत गटांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले शोभिवंत पदार्थ, खाद्यपदार्थ, अलंकार, खादीचे कपडे, विणकरांनी हातमागावर विणलेल्या वस्तू, आयुर्वेदिक औषधं अशा वस्तूंचं प्रदर्शन आणि त्यांना विक्रीयोग्य बाजारपेठ मिळवून देणं हे आहे. आपली ग्राहक पेठ 16 ऑक्टोबरपर्यंत असून या ग्राहक पेठेत 100पेक्षा जास्त व्यावसायिकांनी भाग घेतला आहे. यात प्रामुख्याने सिंधुदुर्गच्या महिला कोकण उद्योजकता विकास संघ, अन्न आणि औषध प्रशासनाच्या महाराष्ट्र शासन प्रमाणित आयुर इंडिया हेल्थ केअर यांच्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. तसंच कोलकाता, पंजाब, हरियाणा, राजस्थान, मालवण, मुंबई, ठाणे, अंबरनाथ, सोलापूर, अगदी उत्तर प्रदेश या भागातूनही व्यावसायिक इथे आले आहेत. नवरात्रीची आज सातवी माळ आहे. सातव्या दिवशी काल रात्रीची पूजा केली जाते. पश्चिम बंगालमध्ये नवरात्रीच्या सातव्या दिवसापासून सुरू होणाऱ्या दुर्गापूजा महोत्सवालाही मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. दसऱ्यापर्यंत हा उत्सव चालत असतो. लोकांमध्ये यावेळी मोठा उत्साह दिसून येतो. राज्यातही विविध देवीच्या मंदिरांमध्ये आज सप्तमीची पूजा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशी अंमलात न आणणाऱ्या राज्य क्रिकेट संघटनांना निधी न पुरवण्याचे आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला दिले.
तसंच ज्या 13 राज्य क्रिकेट संघटनांना यापूर्वीच निधी मिळालाय त्यांनी लोढा समितीच्या शिफारसी अंमलात आणल्याबद्दल शपथपत्र द्यावं असं न्यायालयानं म्हटलंय. अशा संघटनांनी शपथपत्र दिल्याखेरीज तो निधी खर्च करू नये असे निर्देश न्यायालयानं काल दिले. याबद्दलची पुढची सुनावणी येत्या 17 ऑक्टोबरला करण्यात येणार आहे. कालच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयानं राज्यांच्या क्रिकेट मंडळांना घाईघाईनं 400 कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याबद्दल बीसीसीआयची कानउघाडणी केली होती. तसंच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेशी लोढा समितीबद्दल झालेल्या पत्रव्यवहाराबद्दल बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी वैयक्तिक शपथपत्र दाखल करावं असे आदेशही न्यायालयानं दिले. अनुराग ठाकूर आणि रत्नाकर शेट्टी यांनी येत्या 10 दिवसात शपथपत्र दाखल करावं असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. भारत आणि न्यूझीलंड दरम्यानच्या 3 कसोटी क्रिकेट साखळी सामन्यातला तिसरा आणि अंतिम सामना आजपासून इंदोरच्या होमगंज स्टेडियमवर होणार आहे. भारतीय संघ सामन्यामध्ये 2-0 पुढे आहे. पहिल्या 2 सामन्यांमध्ये न्यूझीलंडचा पराभव केल्यानंतर भारताचं मनोधैर्य उंचावलं आहे. या सामन्यात विजय मिळवून भारत कसोटीत निर्विवाद वर्चस्व मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. गोव्यामध्ये सुरू असलेल्या ब्रिक्स फुटबॉल स्पर्धेत भारताला दक्षिण आफ्रिकेकडून पराभव पत्करावा लागला. दक्षिण आफ्रिकेनं 1-0 भारतावर मात केली. 2 सामन्यांमध्ये पराभव पत्करल्यानंतर भारताचं मनोधैर्य खचलं आहे. आणि आता मॅथ्यू वादळाची बातमी. हैतीमध्ये मॅथ्यू वादळामुळे बळींची संख्या 800 वर गेली आहे. हैतीच्या दक्षिण आणि पश्चिम भागाला मॅथ्यूनं मंगळवारी तडाखा दिला होता. या कॅरेबियन देशात नुकसान करून मॅथ्यू आता अमेरिकेत दाखल होत आहे. फ्लोरिडामध्ये 195 किलोमीटर प्रति तास या वेगानं वादळी वारे वाहत आहेत. तसंच जोरदार पाऊसही होतोय. वादळामुळे 3800 हवाई उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. अमेरिकेच्या जॉर्जिया या दक्षिण कॅरोलिना प्रांतातही वादळी वारे वाहत आहेत. फ्लोरिडामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून सुमारे 20 लाख नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. आतापर्यंत वादळात तिथे 2 जणांचा मृत्यू झालाय. आणि आता हवामान. येत्या 24 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधल्या सोफिया जिल्ह्यातील पोलीस चौकीवर काल रात्री केला दहशतवाद्यांनी हल्ला. एक पोलीस शहीद तर एक जखमी. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आज करणार राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्याचा दौरा. पश्चिम सीमेवरच्या सुरक्षा यंत्रणेचा घेणार आढावा. 3 तलाक प्रथेला केंद्र सरकारचा विरोध, सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर. भारतीय हवाई दलाचा आज 84वा स्थापना दिवस, पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा.
भारत न्यूझीलंड दरम्यान आजपासून तिसरा आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामना रंगणार. भारत मालिकेत 2-0 आघाडीवर. आणि हौती इथे आलेल्या मॅथ्यू वादळामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 800 वर पोहोचली. फ्लोरिडामध्ये आपत्कालीन स्थिती जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.